असं नाही, फक्त क्वांटिटी थोडीशी कमी होती, फक्त हाच थोडासा प्रॉब्लेम होता. गालाला पण मित्रांनो फळं चालू आहेत, फुलं चालू आहेत ह्या वर्षी. हे गालाचे फुलं आहेत, ही गालाचं फळ आहे मित्रांनो. त्या साईडला पण खूप लागलेली आहेत फळं बरं का, ते गालाच्या समोरच्या ज्याला. ह्या ठिकाणी पहा. हो मित्रांनो, खूप छान सेट झाले आहेत. आपण जर मित्रांनो ह्याची छाटणी केली नसती ना तर मग ही झाडं खूप गजबजली असती. झाडाची कॅनोपी डेव्हलपमेंट करण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागलेल्या आहेत. पण ते फट सुकण्यामुळं आणि काय झालं ह्या अडचणीमुळं, आणि काय होतं मित्रांनो, आपल्या इकडं ह्या झाडांना फुटवा खूप भयानक आहे. म्हणजे ह्याची वाढ आणि ग्रोथ इतकी आहे ना, काय बोलायचं कामच नाही. आणि आता हे असं झालं की एखाद्याला वाटावं की आपल्याला ह्यातलं काहीच माहिती नाही आपण, किंवा आपल्यालासाठी हा विषय नवीन आहे का. आता हे बघा मित्रांनो कसे दिसायला लागले झाड, इतका माप फुटवा निघालेला आहे ना मित्रांनो, काय त्याला मापच नाही. हो का, ह्या ठिकाणी पण पहा मित्रांनो फळं. हो, हे चालूला सेटिंग झालेले आहे मित्रांनो. हो, ह्या ठिकाणी पहा. त्यानंतर अजून हे जे चालूच आहेत, पक्षी खात आहेत. हो, ह्या ठिकाणी पहा क्लस्टर निघायला लागलेले आहेत, हे का क्लस्टर चालू आहेत, मागं सेटिंग पण चालू आहे. म्हणजे टेम्परेचरचा आपल्या फुलगळीच्या वेळेला टेम्परेचर हा काय घटक कारणीभूत नाही आहे मित्रांनो. माझ्या माहितीप्रमाणे धुकं आणि ह्यामुळं कदाचित झाडावरती फंगसने अटॅक केलेला असावा. बुरशी बुरशीमुळं कदाचित आपल्या झाडावरती ती फुलगळ झालेली आहे, परंतु त्या स्टेजला आपण पण काही करू शकत नव्हतो मित्रांनो. हो, ह्या ठिकाणी पहा परत सेटिंग होत आहे. हो, हे चालूच आहेत मित्रांनो फळं वगैरे बरं का, नाही असं नाही, फक्त क्वांटिटी थोडीफार कमी आहे. काही ठिकाणी कलरिंग येत आहे. फळं चिमण्यांनी ह्या चोचा मारल्यामुळं ते पिकू लागलेले आहेत.
सेटिंग चालूच आहे. कदाचित आता ही सेटिंग झाली म्हणजे ही साधारण आपल्याला छाटणीच्या वेळी ही फळं खायला भेटतील मित्रांनो. म्हणजे आता त्यांचे ज्यावेळेस फळं मार्केटला येणार त्यावेळेसच कदाचित आपली ही फळं मार्केटला येतील मित्रांनो. हे गालाच आहे मित्रांनो. हो हे पहा, गालाला आता या पद्धतीनं फळं लागलेली आहेत बरं का. वर पण आहे, तिथं आहेत. ह्या वर्षी तीन चार फळं आहेत गालाला. आणि ही एकंदरीत आपली बाग या पद्धतीनं आहे. गवत ठेवलेलं आहे, टेम्परेचर वाढतंय, गवताचं मल्चिंग केलेलं आहे, वापर म्हणून केलेला आहे आपण. आणि ठेवणं खूप गरजेचं आहे. आमच्या काळ्या जमिनी आहेत, जमीन खूप तापते, चरके बसून झाडं दगावण्याचे चान्सेस जास्त असतात मित्रांनो. हे पहा, इकडे पण खूप छान फळं लागलेली आहेत. आणि हवा तुम्ही म्हणाल तर त्याची साईज पण खूप खूप मोठी आहे बरं का, काय साईजला पण काय कमी नाही. हवा इकडं वरती पहा, इकडे पण खूप फळं लागलेली आहेत. इथं पहा, आतमध्ये पहा, हो ह्या ठिकाणी पण पहा. हो म्हणजे फळं खूप छान आहेत, सेटिंग आणखी होत आहे, फळं लागत आहेत, फुलं फुलंसुद्धा लागत आहेत. आज एप्रिल महिना आहे, चाळीस एकोणचाळीस चाळीस डिग्री टेम्परेचर आहे, तरीही मित्रांनो सध्या फळं सेट होत आहेत. तर चला मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.